नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. वस्तू बाहेरून येत नाहीत किंवा दुरूनही येत नाहीत, ती जवळच असते पण जाणवत नसते. श्री भरतांनी सोन्याची तार ओढून काढली, आपल्या मस्तकावर ठेवली. भरत म्हणाले, गुहा, मला या ठिकाणी शकून झाला. माझ्या वहिनींनी जणू माझ्याकरता ही तार ठेवली. माझा दादा माझे म्हणणे नक्की ऐकेल. श्री भरतांना सगळीकडे तेच दिसतंय. युद्धाकरता तयार झालेल्या भिल्लांनी तो दिवस अयोध्येच्या लोकांची सेवा करण्यात घालवला. श्री भरतांचे रामप्रेम पाहून भिल्ल व्याकुळ झाले. रात्रीची वेळ होती. सगळी निजानीज झाली. निषादराज गुहाला भरताने सांगितले, ज्या ठिकाणी माझ्या दादाने निवास केला त्या ठिकाणी मला घेऊन चल. भगवंताची शय्या आणि मातेची शय्या या दोन्ही शय्यांच्या मध्ये बसून भरत रात्रभर अश्रुपात करतात. सीतेच्या रामाच्या नावाने टाहो फोडतात. प्रभूंनी आपल्या केशकलापांच्या जटा केल्यात हे भरतांना कळलेले होते. दुसरे दिवशी श्री भरत विचारतात, माझ्या दादाने कुठे बसून केसांच्या जटा केल्या ते स्थान मला दाखव. गुहाने स्थान दाखवले. श्री भरताने त्या ठिकाणी बसून वडाचा चीक माती आपल्या केसांना लावून जटा करायला प्रारंभ केला. निषादराज गुह ढसढसा रडू लागला. त्याने भरताला रोखण्याचा प्रयत्न केला. तुम्ही दादांना परत आणण्यासाठी निघालात याची आठवण दिली. भरत म्हणतो, माझ्या दादांनी जर जटा केल्यात तर मी दादापुढे तसाच जाईन. भरतांनी केसांच्या जटा केल्या, अंगावर वल्कलं चढवली. ते निघाले. इथून पुढील सर्व रस्ता प्रभू पायी चालून गेले हे भरतांना ठाऊक होते. म्हणून त्यांनी आता सर्व वाहनांना नकार दिला, कारण तिथपर्यंत प्रभू रथातून आले होते. शत्रुघ्न आणि निषादराज गुह श्री भरतांना सांभाळत सांभाळत निघाले. पुढचा प्रवास प्रयाग क्षेत्रापर्यंत झाला. प्रयाग क्षेत्र आले. अनवाणी चालून चालून भरतांच्या पायाला फोड आले होते. खुरडत खुरडत श्री भरत पुढे चालतात. निषादराज गुह सुमंत्र यांनी भरताला सांगितले की आपण आता तीर्थराज प्रयागला आलोय. भरताने प्रयाग क्षेत्राला तीर्थराज का म्हणतात हे जाणण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा त्यांना असं कळलं की तीर्थराज म्हणजे तीर्थांचा राजा. राजे लोक तीर्थक्षेत्री जाऊन मोठमोठे दान करतात. क्षत्रियांना दान मागण्याचा अधिकार नसतो. श्री भरत हात जोडून म्हणतात, हे तीर्थराज, क्षत्रिय असल्यामुळे मला दान घेण्याचा अधिकार नसला तरी आपत्तीग्रस्त असल्यामुळे मी आपणापुढे याचना करीत आहे. श्री भरतांनी या तीर्थराजाजवळ कोणते दान मागावे? श्री भरत म्हणतात, हे तीर्थराजा, मला अर्थ नको, मला धर्म नको, माझ्या मनात अशी कोणतीही इच्छा नाही की जी पूर्ण व्हावी असं मला वाटतंय. मला मोक्षसुद्धा नको. मला एकच दान द्या, तुमच्यापुढे मी झोळी घेऊन उभा आहे. मला फक्त एकच वस्तू आहे, ती म्हणजे माझ्या जीवनात जन्मोजन्मी सातत्याने चढते वाढते रामप्रेम विलसू द्या. भरतांना भगवत भक्तीपुढे सिद्धी, स्वर्ग, मोक्ष सगळं तुच्छ वाटतंय.
भक्ताने देवाकडे मागावे, खूप मागावे, पण काय मागावे याचा विवेक असावा. कधीतरी आपल्या जीवनात असा योग यावा की भरताच्या सुरात सूर मिसळून आपणही भगवंताजवळ तेच मागावे जे भरताने मागितले. अत्यंत व्याकुळ होऊन श्री भरत तीर्थराजापुढे अशा प्रकारची प्रार्थना करतात. अरथ न धर्म न काम रुची, गती न चहहू निर्वाण, जनम जनम रती रामपद यह वरदान न आन, सीता राम चरण रती मोरे, अनुदिन बढ़हु अनुग्रह तोरे. भारद्वाज मुनींच्या आश्रमात भरत. प्रयाग क्षेत्रावर भरत स्नान करतात. भारद्वाज ऋषींच्या आश्रमात जातात. येथेही भरताचे दुर्दैव उभेच आहे. भरद्वाजांनी त्याचे स्वागत केले. भरत खाली बसल्यावर काही कुशल प्रश्न विचारले. एक प्रश्न त्यांनी भरतांना स्पष्टपणे विचारला. या ऋषीमुनींची एक पद्धत असते, ते फार आढेवेढे घेऊन आडवे तिडवे प्रश्न काढून माहिती काढतच नाहीत. त्यांना कुणाची मर्जी राखण्याची आवश्यकता नसते. भरद्वाज ऋषींनी सरळ सरळ विचारले, भरता, रामाला भेटण्याकरता तू निघालास, बरोबर चतुरंग सेना घेतलीस, मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते, तुझ्या मनात दुसरं तर काही नाही ना? भरद्वाज मुनींचा हा प्रश्न ऐकल्यावर भरतांची प्रतिक्रिया फार विचित्र होती. इतरांनी विचारले तेव्हा भरतांना इतके वाईट वाटले नाही, पण भरद्वाजांनी हे विचारल्यावर भरत व्याकुळ होऊन किंचाळतात. ते म्हणतात, गुरुदेव, एखाद्या मंथरेला मी कळू नये किंवा कैकई मातेला मी कळू नये हे माझ्या लक्षात येऊ शकते, पण तुमच्यासारख्या ऋषींनी सुद्धा माझ्या अंतःकरणाची शंका घ्यावी याचा अर्थ मी माझ्या जीवनात काहीच कमावलं नाही. हतोस्मी. मी काय म्हणू तुम्हाला, माझ्या जीवनात दादाचे काय स्थान आहे हे मी तुम्हाला कसं सांगू? भरद्वाज ऋषी सारं ऐकून घेतात, ते भावनाविवश होत नाहीत. या ठिकाणी श्री भरद्वाज ऋषींनी अयोध्यावासी लोकांच्या स्वागताकरता आपल्या सिद्धींचा उपयोग केला. कितीतरी महाल निर्माण केले, दासदासी खाद्यपेय प्रगट झाले. अयोध्येहून निघाल्यापासून लोकांना इतके चांगले विश्रामस्थान मिळाले नव्हते. आत्तापर्यंत सर्व लोक राहुट्यांमध्ये, तंबूमध्ये, झाडाखाली मुक्काम करत करत प्रयागला आले होते. तशी त्यांना अयोध्येसारख्या राजधानीत राहण्याची सवय होती. त्यामुळे इतके चांगले विश्रामगृह मिळाल्यावर प्रत्येकाला बरं वाटलं. सर्वांची उत्तम बडदास्त ठेवली. सगळे आपापल्या निवासस्थानी व्यवस्थित निजलेले आहेत. भरतांच्या करता देखील एक महाल होता. खाऊन पिऊन भरतांनी त्या ठिकाणी विश्राम करावा अशी अपेक्षा होती. मध्यरात्री भरद्वाज मुनी भरतांना भेटायला निघाले. त्यांनी पाहिले भरत महालात नाही. भरत कुठे असावेत हे पाहण्याकरता भरद्वाज मुनी रात्री आश्रमात हिंडत होते. त्यांनी काय दृश्य पाहिले? ज्या वृक्षाखाली भगवान श्रीराम भगवती जानकी या दोघांचा मुक्काम झाल्याचे जे ऋषींनी सांगितले होते त्याच वृक्षाखाली हा तपस्वी बसलाय.
त्याला झोप नव्हती. डोळे तारवटलेले, नेत्रातून आसवांच्या धारा वाहत आहेत, हृदय पश्चात्तापाने दग्ध आहे. श्री भरतांना एका गोष्टीबद्दल सारखे वाईट वाटत राहतं. दादाचा वनवास माझ्यामुळे झालाय. दादाला वनवासात माझ्या आईने पाठवलंय. अविरत अश्रुपात करीत बसलेल्या त्या संयमींद्राला महर्षी भरद्वाजांनी पाहिले. दुरूनच प्रणाम केला. भरद्वाज आपल्या मुक्कामी गेले. दुसऱ्या दिवशी श्री भरतांना निरोप द्यायचा होता. निरोपाच्या वेळी श्री भरत भरद्वाजांच्या चरणी प्रणाम करण्याकरता वाकू लागतात. भरद्वाज मुनी त्यांना वाकू देत नाही. भरताचे दोन्ही हात धरतात. ते म्हणतात, भरता, यापुढे तू मला प्रणाम करीत जाऊ नकोस. तुझ्या प्रणामाचा स्वीकार करण्याची माझी योग्यता नाही. श्री भरत म्हणाले, गुरुदेव, तुम्ही असं का बोलता? माझी एवढीसुद्धा पात्रता नाही का? माझा तो पण अधिकार नाही का? भरद्वाज मुनी म्हणतात, नाही भरता, तू ऐक. काल मी तुला जे बोललो, कुणाची पर्वा नसल्याने आम्ही लोक स्पष्ट विचारतो. आमच्या वाणीला असत्याचा विटाळ झालेला नाही. एक गोष्ट लक्षात घे, आम्हाला या जगात काही मिळवायचे नाही. आम्ही लोक उदासीन असतो. वनात राहायचे, कंदमुळे खायची, भगवंताच्या चिंतनात जीवन घालवायचे आणि भगवंताच्या चिंतनात जीवन घालवायचे. हे सारे तुला का सांगतो? याचे पुढे तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आयुष्यभर मी पुण्य केलं. आयुष्यभर केलेल्या पुण्याचा परिपाक म्हणून काही दिवसांपूर्वी मला प्रभू श्रीराम आणि भगवती जानकीचे दर्शन झाले. त्यावेळी वाटलं आयुष्यभराची पुण्याई फळाला आली आणि बरोबरच होतं ते. भगवंताच्या दर्शनामुळे आणखी एक पुण्य मिळाले आणि त्या पुण्याचा परिणाम म्हणून तुझं दर्शन झालं. भरता, तुझ्यासारखा भगवतप्रेमी अवघ्या जीवनात मी पाहिला नाही. आज माझा आश्रम धन्य झाला, माझं जीवन धन्य झालं. भरता, एवढंच नव्हे तर आज हे प्रयाग तीर्थ देखील धन्य झालं. भरता, मी तुला प्रामाणिकपणे सांगतो, तुझ्यासारखा संत इथे आला या तीर्थाचे सद्भाग्य होय. स महात्मा सुदुर्लभा असे भगवंत गीतेमध्ये म्हणतात. एक वेळ भगवत दर्शन सोपे आहे, पण भगवत प्रेमी अथवा भगवत लीन दर्शन मिळणं अशा संतांचं कठीण आहे. श्री भरत म्हणतात, गुरुदेव, आपण एकच आशीर्वाद द्या की माझे म्हणणे माझ्या रामदादाने ऐकावे. भरद्वाज ऋषी म्हणतात, तो परमात्मा सर्वांचं मंगल करेल. भरता, मला तुम्हा दोघा भावांची लीला अगम्य वाटते. श्री भरतांचा पुढचा प्रवास सुरू झाला. महर्षी वाल्मिकींच्या आश्रमात येतात. वाल्मिकींना भरत मनोभाव सांगतात. भरत वाल्मिकींचाही आशीर्वाद ग्रहण करतात. आतापर्यंत श्री भरत सगळी मंडळी आपल्यासोबत आहेत की नाही याची काळजी घेत चालले. सर्वांनी सोबत राहावे, कुणी मागे सुटू नये हे बघतात. जसजसं चित्रकूट जवळ येतं तसतसं भरतांना थांबवेना. त्यांनी निषादराज गुह, सुमंत्र, शत्रुघ्न सर्वांना सांगितलं, आता मागच्या लोकांची तुम्ही काळजी घ्या, आता मला थांबवू नका. कधी मी दादाला बघतोय असं झालंय. भरत वेगानं निघाले. मंदाकिनीमध्ये स्नान करतात, कामदगिरी चढू लागतात.
भरताने चित्रकूट चढायला प्रारंभ केला आणि एक गडबड झाली. भरताबद्दल लक्ष्मणाचा गैरसमज. भगवान श्रीराम आपल्या आश्रमात बसले. त्यांच्यासोबत बसलेल्या काही मुनींबरोबर ते चर्चा करतायत. ती चर्चा चालू असताना वनामध्ये एकाएकी वन्य प्राण्यांचे ओरडणे, गर्जना करणे, पक्ष्यांचा किलबिलाट, श्वापदांची धावपळ एकदम वाढलं. वनामध्ये रोजच्यापेक्षा काहीतरी वेगळं वातावरण दिसू लागलंय. काय गडबड आहे पाहण्याकरता लक्ष्मण एका वृक्षावर चढून गेले. वृक्षावरून चढून लक्ष्मणांनी निरीक्षण केले की वेगाने खाली उतरले. खाली उतरल्याबरोबर पर्णकुटीत गेले. त्यांनी चिलखत घातलं, सगळी शस्त्र सावरली. क्रोधाने लाल झाले. भारत बाहेर येऊन आपली शस्त्र परजू लागले. लक्ष्मणाचे अचानक वागणं, रागावणं, शस्त्रसज्ज होणं प्रभूंनी पाहिलं. विचारले, लक्ष्मणा नेमकं काय झालंय? लक्ष्मणाने काय उत्तर द्यावे? ते म्हणतात, शेवटी तो कैकेयीचाच बेटा माझ्या तावडीत सापडला. दादा जिवंत येणं त्याच्या हाती होतं, आता तो चित्रकूटावरून परत जाऊ शकत नाही. भगवंतांनी विचारले, तू काय बोलतोयस? लक्ष्मण म्हणाला, चतुरंग सेना घेऊन श्री भरत महाराज येत आहेत. श्रीराम म्हणतात, भरत येतो की नाही मला ठाऊक नाही, पण समजा भरत येत असेल तर तू शस्त्र कशासाठी चढवली आहेस ते मला सांग. लक्ष्मण म्हणतो, कशाकरता म्हणजे युद्ध करण्याकरता. आपल्याशी युद्ध करण्याकरता आलेल्या भरताशी काय नुसत्या गप्पा मारायच्या आहेत? त्याच्याशी दोन हात करू आणि दादा मी निश्चयाने सांगतो, या चित्रकूटावर त्याचं रक्त सांडेल. लक्ष्मण तावा तावाने बोलतोय. त्याचं बोलणं ऐकून भगवंतांचा चेहरा गोरामोरा झाला. एका भावाने दुसऱ्या भावाबद्दल असं बोलावं हे प्रभूंना अजिबात सहन झालं नाही. या ठिकाणी भगवंतांचे वाक्य अनमोल आहेत. ते म्हणाले, जर भरत आला असेल तर तलवार ठेवून दे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.